आणि यानंतर एक अपडेट येते. पाकिस्तानच्या गोळीबारात घाटकोपरचे जवान मुरली नाईक हे शहीद झालेले आहेत. मूळचे आंध्र प्रदेशचे नाईक कुटुंबीय घाटकोपरच्या कामराज नगरातील रहिवासी असल्याचं समजतंय. आपल्याला याबद्दलचे अपडेट देतोय प्रशांत बढे आपल्यासोबत आहे. प्रशांत प्रशांत माझा आवाज पोहोचतोय तुझ्यापर्यंत? बहुधा काही तांत्रिक कारणामुळे फोन हा आपल्यापर्यंत फोन कट झाल्याचं समजतंय. ही एक दुःखद बातमी. पाकिस्तानच्या गोळीबारामध्ये घाटकोपरचे जवान मुरली नाईक हे शहीद झाल्याचं समजतंय. मूळचं त्यांचं जे कुटुंब आहे ते आंध्र प्रदेशचं आहे. नाईक कुटुंबीय घाटकोपरच्या कामराज नगरातले रहिवासी असल्याचं समजतंय. पाकिस्ताननं जो भारतावर भ्याड हल्ला केलेला होता, जो गोळीबार केलेला होता, याच सगळ्या गोळीबारामध्ये आता घाटकोपरमधले राहणारे भारताचे जवान मुरली नाईक हे शहीद झालेले आहेत. मूळचं आंध्र प्रदेशचे आहेत ते नाईक कुटुंबीय. मात्र हे नाईक कुटुंबीय आता वास्तव्यासाठी घाटकोपरच्या कामराज नगरमध्ये आलेलं होतं. आपल्याला याबद्दलचे आपण अपडेट अधिक जाणून घेऊया. तर प्रशांत बढे आपल्यासोबत आहे. प्रशांत, मुरली नाईक हे शहीद झाल्याचं समजतंय. घाटकोपरमध्ये अत्यंत त्यांचं कुटुंब संपूर्ण वास्तव्याला असल्याचंही समजतंय. काय नेमके अपडेट मिळतात?
मुरली नाईक हे जवान घाटकोपरच्या कामराज नगर या झोपडपट्टी विभागात राहायचे आणि आज सकाळी जम्मू परिसरामध्ये जो काही पाकिस्तानचा हल्ला झालेला आहे त्यामध्ये ते शहीद झालेले आहेत. मूळचे आंध्र प्रदेशचे रहिवासी असलेले हे कुटुंब या परिसरामध्ये कामराज ही अतिशय मोठी कष्टकरी लोकांची झोपडपट्टी आहे आणि त्या ठिकाणी मोलमजुरी करून त्याचे वडील, त्यांची फॅमिली त्या ठिकाणी राहत होते. मात्र काही दिवसापूर्वी हा सगळा जो कामराजचा परिसर आहे त्याचा पुनर्विकास होत आहे आणि त्यामुळे हे सगळं कुटुंब जे आहे ते आंध्रला शिफ्ट झालेलं होतं. या सगळ्या पुनर्विकास प्रकल्पानंतर ते पुन्हा त्या ठिकाणी राहण्यात येणार होतं. मात्र याच दरम्यान त्यांच्या घरातला हा सुपुत्र जो आहे तो सीमेवर शहीद झालेला आहे. संपूर्ण कामराज परिसरामध्ये शोककळा पसरलेली आहे, कारण त्यांचे वडील जे आहेत ते देखील इथे एक समाजसेवक म्हणून या विभागामध्ये काम करायचे. त्यांचा चांगला जनसंपर्क या विभागात होता आणि याच दरम्यान त्यांचा हा मुलगा जो आहे तो सैन्यामध्ये भरती झाल्यामुळे घरामध्ये अतिशय चांगलं वातावरण निर्माण झालेलं होतं आणि अशात आता ही बातमी आलेली आहे. त्यांचं सगळं संपूर्ण कुटुंब जे आहे ते आंध्रमध्ये आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या घरावर शोककळा पसरलेले आहेत, परंतु संपूर्ण घाटकोपरमध्ये देखील शोककळा पसरलेली आहे आणि संपूर्ण घाटकोपरमध्ये याबाबत दुःख जे आहे ते व्यक्त केलं जाते, कारण अतिशय तरुण असा हा जवान काही महिन्यांपूर्वीच या ठिकाणी सैन्यामध्ये भरती झालेला होता आणि त्याचं कुटुंब जे आहे ते एक समाजसेवी कुटुंब म्हणून कामराजनगरमध्ये ओळखलं जायचं.
हम्म. प्रशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा घाटकोपरचा हा जवान आता देशाच्या कामी आलेला आहे. आणि मुरली नाईक यांना ABP Majhaची आदरांजली वाहूयात आणि वळूयात पुढच्या बातमीकडे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.